कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये लोकसभेसाठी शांततेत मतदान प्रक्रिया पार पडली आहे. तालुका मतदारसंघामध्ये तीनशे एकोणसाठ मतदान केंद्रांवर सरासरी सुमारे पासष्ट टक्के मतदान झालंय. पाहुयात. सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये लोकसभेसाठी सायंकाळी पाच वाजेपर्यंत साठ पूर्णांक चौवेचाळीस टक्के मतदान झाले असून यामध्ये एक लाख शहाण्णव हजार चारशे चौऱ्याऐंशी मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलाय. नागद येथे आमदार उदयसिंग राजपूत यांनी सहकुटुंब तर पिशोर येथे उमेदवार हर्षवर्धन जाधव यांनी मतदानाचा हक्क बजावलाय. तालुक्यामध्ये सकाळच्या सत्रामध्ये काही ठिकाणी ईव्हीएम मशीन बंद पडल्याचं दिसून आलं. यामध्ये ताबडतोब दुरुस्ती केल्याचे निवडणूक विभागाच्या वतीनं सांगण्यात आलं. कन्नड शहरातील पर्यावरणपूरक आणि सखी मतदान केंद्र आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरले होते. निवडणूक शांततेत पार पाडल्याबद्दल निवडणूक निर्णय अधिकारी संतोष गोरड आणि सहाय्यक अधिकारी विद्याचरण कडवकर यांनी मतदारांचे आभार व्यक्त केले. प्रशासनाने मतदानाचा टक्का वाढावा याकरिता जनजागृतीपर कार्यक्रम देखील राबवले होते.